आ बापा मला हाक मारलं.
अरे तुला भूक लागली होती ना केव्हाची?
हा.
मग मम्मीने स्वयंपाक केलाय, जेवून घ्यायचं, मग खेळायचं.
चला ना जेवू.
दिवसभर खेळतच राहते नुसते.
चला.
हळूहळू पळू नका, पाय पुसून घ्या अगोदर, खराब असतील.
आतू मम्मी, आतू
शीतल,
आतू
शीतल
आतू मम्मी, आतू ए आतू आतू मम्मी.
कुठे गेली? कुठे गेली रे शीत शीतल
इकडं नाही. इकडं इकडं बी नाही.
इकडे.
इकडं बी नाही.
अरे इतक्यात घरामध्ये होती, गेली कुठं?
बाथरूम मध्ये पा.
पाय बरं,
नाही.
नाही आहे का?
नाही पप्पा.
हम्म
आतू दरवाजाच्या मागं पहा बरं. दरवाजाच्या मागं पाहा ना. थांबा. ए, हे कोणाची बाय? कोणाची बाय?
पाय कोणाची ही माऊली? बाबा, बाबा, ये बाबा, बाबा, ये बाबा, पळ इकडे, पळ लवकर. ए, ए, काय ते सांग बाबा, पळ इकडे, पळ इकडे.
वाचवा ना मला.
अय, घाबर, काय माहिती.
ती पुतळी कुठून आली?
थांब, गेले कुठं ती माऊली?
पप्पा, हे काय मला मला लय भीती वाटली.
अय, काय काय माहिती बाबा.
आताच उठलं होतं, कसं काय झोपलं?
तेव्हा उठून राहिले माऊली, वळ इकडं. काय पण नेमकी ते काय काय तू घाबरली का बाई? घाबरू नको, घाबरू नको. इथं पडद्याच्या मागे लपून बस माऊली.
पप्पा, हे मला बी लय पाहिजे.
हा हा, पडद्याच्या मागे लपून बसा तुम्ही, मी पाहतो बर का काय.
हा.
येऊ नका इकडं, गागू नका बर का, नाही तर ते काय तुम्हाला जर धरलं ना. हा इथंच थांबा, गागू नका, मी पाहतो काय. कोण आहे रे, कोण आहे? गेलो कुठं? हा बाबू दरवाजा. ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ए कुठे? कोण आहे, कोण आहे? होय भूत, भूताळी, भूताळी. तोंड पण दिसत नाही भूताळीचं. कुठून आली? पोरं गेले बाहेर, तुला पंप पळून गेले पोरं. तू जाय आमच्या घरातून, निघ. निघती का नाही? निघ लवकर, निघ, निघ लवकर. मला दरड येते ती. आता काय करावं? अय निघ. होय होय, अर आयला काय करावं? दरवाजा लावून घेतला पोरं आता त्या पडद्या माग लपले. उघडला, उघडला दरवाजा उघडला. होय होय, तू निघ.
इकडे ये.
कुठून आली तू? कुठून आली?
माझं घर आहे.
तुझं आहे? निघ.